पूर्ण सूर्यमालेचा जर कधी आपण फोटो बघितला तर त्यात सूर्य, ग्रहांसोबत अजून दोन गोष्टी बघायला मिळतात, ते म्हणजे ॲस्टेरॉइडचे दोन belt. Welcome to Astronomy 101 series, ज्यात आपण पूर्ण युनिव्हर्स एक्सप्लोर करतोय आणि आजच्या पार्टमध्ये ॲस्टेरॉइड बेल्ट बघणार आहेत. ॲस्टेरॉइड बेल्ट किंवा लघुग्रहांचा पट्टा म्हणलं की सगळ्यांना आठवतं एकच, मंगळ आणि गुरुग्रहांच्या मधला पट्टा. पण सूर्यमालेच्या टोकावर अजून एक लघुग्रहांचा पट्टा आहे ज्याला क्युपर बेल्ट असं नाव दिलेलं आहे. मंगळ ग्रहाच्या पलीकडच्या ॲस्टेरॉइड बेल्टमध्ये पूर्ण दगडांपासून बनलेले ॲस्टेरॉइड आहेत, पण क्युपर बेल्ट ऑफकोर्स आता सूर्यापासून एवढा लांब असल्यामुळं पूर्ण एकदम असं आयसी ऑब्जेक्ट्सनी बनलेलं आहे. प्लुटो ह्याच क्युपर बेल्टमध्ये राहतो आणि सिरीज ज्याच्याबद्दल आपण मागच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलं होतं ते ह्या मंगळ ग्रहाजवळच्या ॲस्टेरॉइड बेल्टमध्ये. हे जे ॲस्टेरॉइड बेल्ट आहे त्याचा एखादा ग्रह बनला असता, पण गुरुग्रहाची ग्रॅव्हिटीमध्ये आली त्यामुळे ते बनला नाही. आणि गुरुग्रहाची ग्रॅव्हिटीच कारण आहे जी त्या ॲस्टेरॉइड बेल्टमधून त्या ॲस्टेरॉइड्सना आपल्या पृथ्वीकडे येऊ देत नाही. ह्या लघुग्रहाच्या पट्ट्यामध्ये मिलियन्समध्ये लघुग्रह आहेत छोटे छोटे, आणि लोकांचं हेच मिसकन्सेप्शन आहे की ती एरिया पार करायचं अवघड आहे, पण इन रियालिटी हे ॲस्टेरॉइड बेल्ट जवळपास 350 मिलियन किलोमीटर पसरलेला आहे आणि त्यातले सगळे हे छोटे छोटे ॲस्टेरॉइड एवढे एवढे लांब आहेत की तुम्ही जर पार करून चाललात तर एखादा दिसणं सुद्धा नशिबाची गोष्ट आहे.